गाजत आहे बुद्धांची कीर्ती, गाजत आहे बुद्धांची कीर्ती, हृदयी ज्यांच्या बुद्धांची मूर्ती, अनमनी सदा धम्माचा भाव, अनमनी धम्माचा भाव, जीवन बोधी त्यांचं आहे नाव, जीवन बोधी त्यांचं आहे नाव. वसवले चिंचाळ गावी शांतीवन बुद्धविहार, अंधश्रद्धा बंधुगिरीवर आहे केला त्यांनी प्रहार. समाजातली सगळ्यात मोठी बिकट अवस्था आहे की अंधश्रद्धा. इथं बसलेल्यांपैकी अजूनही काही जण असतील, नारळ फिरवणे, लिंबू फिरवणे, खालून काढला वरून काढला, याच्यावरती अजूनही विश्वास असेल, पण याला मिटवण्यासाठी कुठेतरी असे सामाजिक कार्यकर्ते काम करत असतात. अंधश्रद्धा भोंदूगिरीवर आहे केला त्यांनी प्रहार, साधी राहणी उच्च विचार, साधी राहणी उच्च विचार, खुले केले करुणेचे गाव. हे जे शांतीवन विहार आहे हे करुणेचं ठिकाण आहे, दयेचं ठिकाण आहे. म्हणून खुले केले करुणेचे गाव, जीवन बोधी त्यांचं आहे नाव, जीवन बोधी आहे त्यांचं नाव. नाही कसला गर्व अभिमान, दिले धम्मासाठी भूमिदान, समाजाच्या विकासासाठी कर्तव्य दक्ष त्यांचे भान. मी आत्ताच बघितलं, मला सांगायची गरज नाही, लाईव्ह एक्झाम्पल आहे. कोणीतरी आत्ता त्यांच्या हातात दानासाठी म्हणून पैसे देत होतं साहेबांच्या हातामध्ये, पण ते म्हटले की नको माझ्या हातात देऊ नका, आणि दोन्ही हात जोडून त्यांनी त्यांना नमस्कार केला. त्यांना म्हटलं की पावती बुक घ्या. माझ्यासारखा जर माणूस राहिला असता तर मी पटकन पैसे खिशात टाकून घेतले असते, है ना. समाजाच्या विकासासाठी कर्तव्य दक्ष त्यांचे भान, नसा नसात धम्म चळवळ, नसा नसात धम्म चळवळ, आहे मानवतेला वाव, इथे आहे मानवतेला वाव, जीवन बोधी त्यांचं आहे नाव, जीवन बोधी त्यांचं आहे नाव.
ज्यांच्या जीवनी संविधान ते जपतात हो संविधान. नुसतं संविधान संविधान म्हणून काही होणार नाही, है ना? स्वतःच्या जीवनामध्ये आचरणामध्ये सुद्धा ते आणलं गेलं पाहिजे. आणि कोणी जर त्या गोष्टीसाठी पुढाकार घेत असेल तर त्याला सगळ्यांनी तुम्ही सपोर्ट केला पाहिजे. मला असं वाटतं माझ्यासाठी नाही तर नाही, पण त्यांच्यासाठी पुन्हा एकदा तुमच्या रक्तातला भीम दाखवा. जोरदार टाळ्या जीवन बोधी साहेबांसाठी आणि भांबोरे साहेबांसाठी. माणुसकीच्या रक्षणाला कष्ट घेतले त्यांनी फार, बाबासाहेबांच्या लेखणीचे, बाबासाहेबांच्या लेखणीचे करती जनमानसावर वाघाव. जीवन बोधी त्यांचे आहे नाव, जीवन बोधी त्यांचे आहे नाव. अरे देश का पंतप्रधान है नरेंद्र मोदी, देश का पंतप्रधान है नरेंद्र मोदी, हमारे भंडारा जिले की शान है जीवन बोधी, हमारे भंडारा जिले की शान है जीवन बोधी. आयुष्य सम अर्पण धम्मासाठी, सर्व समर्पण बुद्धासाठी. आयुष्य अर्पण धम्मासाठी, सर्व समर्पण बुद्धासाठी. संजीव भांबोरे सांगतात माहिती, मकरंद गातो गात मकरंद कविता गाती. एकच परमेश्वराकडे प्रार्थना आहे की कार्य हे तुमचे असेच वाढू दे, कार्य हे तुमचे असेच वाढू दे, आवडेल तथागतांना नाव, तुमचे आवडेल तथागतांना नाव. जीवन बोधी त्यांचं आहे नाव, जीवन बोधी त्यांचं आहे नाव. धन्यवाद. जाता जाता मी फक्त एकच गोष्ट सांगत असतो या यांच्याकडे बघून किंवा डॉक्टर बाबासाहेबांकडे पाहून की खूप दिवस लहान राहावं, खूप दिवस लहान राहावं इतकं आयुष्य मोठं नाही. खूप दिवस लहान राहावं इतकं आयुष्य मोठं नाही आणि या आयुष्यात काहीच करता येऊ नये इतकं आयुष्य छोटंही नाही. या आयुष्यात काहीच करता येऊ नये इतकं आयुष्य छोटंही नाही. धन्यवाद. जय महाराष्ट्र.